सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज आपण कृष्णाचा जन्म मनवणारच आहात. मी आज माझ्या लाईव्हला तुम्हाला समोरच ब्रह्मकमळाला जी कळी आली आहे ती आता मोठी मोठी होत चालली तीच दाखवत आहे. अजून कोणी आपल्या लाईव्हला जोडलं गेलेलं नाही आहे. बघा, आज मी ब्रह्म मस्त बांधलेलं आहे, त्याची सेटिंग पूर्ण व्यवस्थित केलेली आहे. किती मोठं झालं आहे तर तिथे. हो कान्हा मुरली की मधुर सुना दो ओ नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हरिद्वार पालो कन्हैया से कह दो, हरिद्वार पालो कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है, कि सुदामा गरीब आ गया है. शीतलताई, तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. अजून कोणी जॉईन झालेलं नाही नव्हतं म्हणून मग मी श्रीकृष्णाचेच भजन म्हणत होते. आज कृष्ण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. कशा आहात तुम्ही?
तुम्ही ला लाईव्हला हजर आहात, माझ्या लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. ओम शांती. म्हणू एखादे श्रीकृष्णाचं भजन, नाही तर मग आपण सर्वच म्हणू की श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. डॉग लव एट एट, तुम्ही कोण आहात? दादा आहात किंवा माझ्या गोड मैत्रीण आहात किंवा गोड ताई आहात, तर तुम्ही माझ्या लाईव्हला हजर धन्यवाद आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला करा, लाईक. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. प्लीज तुम्ही जोडले गेलेले आहात, सहा जण बघताय माझं लाईव्ह, तर सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला आणि लाईक पण करा. लाईक आणि सबस्क्राईब करण्याचे पैसे को लागत नाही. हरिद्वार पालो कन्हैया से कह दो, हरिद्वार पालो कन्हैया से कह दो, किधर पे सुदामा गरीब आ गया है. भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है. किधर पे सुदामा गरीब आ गया है. हो चालेल शीतलताई, मी पण सर्वांच्या लाईव्हला पाच पाच मिनटं मग का होईना मी नक्की म्हणजे लाईव्हला व्हिजिट करते. पण जे कोणी माझ्या लाईव्हला हजर आहे त्यांनी लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. हो नक्की मी तुमचं श्रीकृष्ण जन्माष्टमीचं बघणार आहे. मी काही म्हणजे केलं नाही आहे, मी साधं सुद्धच करते, त्याच्यामुळे मग मी काही दाखवत नाही. मी सध्या शिवपुराणचं पारायण लावलं आहे ना, तेच वाचते आहे. हॅलो, म्हणजे ते दुसरं कोण जोडलं गेलेलं आहे ते लाईक पण आणि सबस्क्राईब पण जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. बघा शीतलताई, माझ्या ब्रह्मकमळची कळी किती मोठी होत होत चालली आहे अजून. आता अजून कितीक दिवसांनी येणार आहे ब्रह्मकमळला फुल, समजा सम समजेल. आता पहिल्यांदाच कडी आली आहे बरं माझ्या ब्रह्मकमळला. चला तर मग आपण श्री अजून पाच मिनिटं फक्त श्रीकृष्णाचंच नामस्मरण करू आज. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण श्रीकृष्ण श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. दुसरं कोण जोडलेलं गेलं आहे त्यांनी प्लीज माझ्याशी चॅटिंग करा, म्हणजे मग मला समजेल की तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहे. तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट केलं असेल नसेल तर करा आणि व्हिजिट करा आणि मग सांगा मला माझे शॉर्ट माझे व्हिडिओ कसे आहे. तर शीतलताई, मी आज एक व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की त्याला वॉच करा तुम्ही. मी शिवपुराणमधील एक अध्याय वाचलेला आहे तो. आज ज्यांच्या ज्यांच्या म्हणजे जे महानुभव पंथाचे लोक असतील. चला तर मग शीतलताई मी आज चला तर मग शीतलताई मी आज म्हणजे दहाच मिनटं घेते. नऊ मिनटं तर झाले. मी आता कृष्णाचं भजन करते आणि लाईव्ह संपवते. तुम्ही दोन जण माझ्या लाईव्हल्याबद्दल खरंच मनापासून माझ्या लाईव्हल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. श्रीकृष्ण गोविंद.